राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कोठे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं.
माजी महापौर महेश कोठे यांचं दिनांक चौदा जानेवारी रोजी निधन झालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी शुक्रवारी रात्री राधाश्री या निवासस्थानी भेट देऊन कोठे कुटुंबियांचं सांत्वन करत महेश कोठेंच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्रथमेश कोठे, माजी महापौर मनोहर सपाटे, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, चंद्रकांत पवार आदींची उपस्थिती होती.
दोन हजार दोन ला अटॅक आलेला. दोन हजार दोन पासून एकोणीस पर्यंत, एकोणीस ला
बायपास कधी झालं?
एकोणीस पर्यंत तसंच काढलं, विदाऊट बायपास काढलं.
एवढ्या वर्ष त्यांनी ते ह्याच्यावरती कंट्रोल विदाउट
दोन हजार दोन ला अटॅक आला होता.
अटॅक, तिथून एकोणीस पर्यंत सेल्फ मेडिकल सगळं ट्रीटमेंट वरती कंट्रोल होतं. चिलेशन थेरपी वगैरे बरंच ट्राय केलं त्यांनी सगळं,
हा.
आयुर्वेदिक, माधवबाग, वेगवेगळे उपाय स्वतःवरती म्हणजे नेहमी करत होते स्वतःवरती वेगवेगळे
आयुर्वेदिक, योगा, माधवबाग, एक्सपेरिमेंट वेगवेगळे असायचे त्यांचे.
मग एकोणीसला बायपास.
मग आम्ही आलो, माझं डीएम कंप्लीट करून आलो, म्हटलं असं नाही चालणार, आता करावंच लागेल म्हटलं. मागे लागून मग दोन हजार एकोणीसला जानेवारीमध्ये केलं संजय जगताप सरांकडे पुण्यामध्ये.
त्यावेळी किती ब्लॉक्स होते?
तर complete hundred percent blockage, three major blockages होते त्यांना, ट्रिपल वेसल डिसीज होते त्यांना.
अरे बापरे. हम्म.
स्वतः डॉक्टर
हम्म.
शेळी अण्णा कंप्लीट केलं.